नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझं नाव स्नेहल परमेश्वर Bhopi आणि मी तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. तर आजचा व्लॉग हा खरंच खूप पवित्र आणि सुंदर होणार आहे, कारण का आम्ही भेटीला जात आहोत ज्याला महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणण्यात येते आणि तसंच आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणजेच पंढरपूर या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाचे रूप असलेल्या भगवान विठोबाचा आशीर्वाद घेण्यासाठी लोक येथे गर्दी करतात. आणि माझ्यावर विश्वास ठेवा, जर तुम्हाला अध्यात्माची नाडी अनुभवायची असेल तर हे ठिकाण खरंच खूप भयानक भारी आहे आणि मी अनुभवलेलं आहे. तर चला माझ्यासोबत आज जया एकादशी निमित्त आपण पांडुरंगाचं दर्शन घेऊ. किती भयानक गर्दी आहे आणि अशा गर्दीत बसून मी पंढरपूरमध्ये फायनली पोचली आहे. जस्ट या गाडीनं आली आहे गाईज. आई शपथ, भयानक गर्दी आहे यार. मी हँडिकॅपच्या ते लिहिलं ना दिव्यांगजन, त्या कोचमध्ये बसून आले होते, कारण का आज एकादशीचं अचानक ठरलं ट्रेननी यायचं. लय भयानक आहे, एवढी भयानक आहे की पूर्ण बॅक पेन व्हायला लागली आहे माझी. आता मी माझ्या नानांना शोधते, कुठे आहेत काय माहीत. जस्ट मी आत्ता उतरून खाली आली आहे. कोण व्हिडिओ बनवते हो. आणि मी रेल्वेत बसल्यापासून काय खाल्लं नाही, पिलं नाही, काय नाही. आज म्हणजे उतरल्या उतरल्या पाणी पिते. 5-10 मिनिटांनी माझे आजोबा मला न्यायला आलेले आहेत <laughs>
चला चला, उठा उठा.
विठ्ठलाच्या वारीसाठी.
मी आता म्हणलं फोन लावा दिसाना.
येते, थांबा नाना,
आनंद आहे, आनंद आनंद.
मला 2 दिवस सगळं फिरवायचं आहे, तुमच्या भरोशावर आली आहे मी.
हा चालतंय. हे बघ, तू आलीस म्हणून मी आलो. तिथं कुठं उतरलोय तिथं चलत आलोय आणि तिथं टँडा वरी आणि तिथून खाल्ल्या टँडला आणि टँडून पुन्हा इथं.
हा हा,
आता आजी ती आलाय अजून.
इकडं <laughs> वाव, तो पण आपल्यासोबत असणार आहे.
हा. ते सोमवारी सुट्टी आहे म्हण त्याला. मी म्हणली पंढरपुरात डीबी आहे.
बरोबर. छान जया एकादशी आहे, तर आजोबा म्हणले तुला सगळं दाखवतो, गर्दी दाखवतो, सगळ्या गोष्टी फिरवून टाकतो. तर मी पूर्ण 2 दिवस माझ्या आजोबांसोबत असणार आहे. जिथं आजोबा नेतील तिथं जायचं, जे ते खायला देतील ते खायचं.
बस.
हा, पूर्ण ह्यांच्या सेवेमध्ये आम्ही राहणार, हे विठ्ठलाच्या सेवेमध्ये.
नाही.
आमच्या नानांना लागली आहे भूक.
हम्म.
मला म्हणले चंद्रभाग वगैरे नंतर, देवदर्शन नंतर.
हम्म, आधी जेवण.
अरे आधी जेवण, आधी काहीतरी खाऊया,
हम्म. आधी युट्यूबान पुन्हा पंढरपूर.
आधी पोटोबा मग विठोबा आणि मग सगळं.
हम्म.
लिटरली आम्ही 2-2.5 किलोमीटर चालून फायनली चंद्रभागेच्या स्नानासाठी चंद्रभागेच्या तीरावर आलोय. तर पंढरपूरमध्ये पाऊल ठेवल्यानंतरच आपल्याला श्रद्धा, उत्सव आणि भक्तीचे एक अतूट नातं एकमेकांशी असलेलं दिसून येतं. तर दरवर्षी दरवर्षी वेगवेगळ्या एकादशी दरम्यान हजारो यात्रेकरू पंढरपूरला प्रवासात निघतात. बहुतेकदा शेकडो किलोमीटर चालत राहतात आणि या भक्तांचा उत्साह आणि दृढ निश्चय कल्पना करा तुम्ही, जेव्हा ते भजन गातात, विठोबाचं नाव घेतात, त्यातून मिळणारी ऊर्जा, त्याची गणना ही वेगळीच. मी इथे निवांत बसले चंद्रभागेच्या काठावर.
ह्याच्याकडे लक्ष दे.
हा होय, नाना चाललेत आमच्या आता आंघोळीला. मी माझ्या आलेला अनुभव सांगते की मी इथं एक 10-15 मिनटं बसले होते. साईडला एवढी गर्दी होती, एवढा गोंधळ सुरू होता, पण यातूनही जी शांतता लाभली ही वेगळीच. म्हणजे काय जादू आहे ही मलाही कळलं नाही. एवढ्या गर्दीत बसूनही या नदीच्या काठावर माझे डोळे झाकत होते. मला ते काय बोलतात, त्या वाईब्स भेटत होत्या, त्या शांततेच्या वाईब्स भेटत होत्या. खरंच ही जादू भयानक छान आहे आणि मला खरंच खूप छान एक्सपिरियन्स आला.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना.
पुंडलिक मंदिर.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
हा, सध्या तरी आमची आताची प्रदक्षिणा पूर्ण झाली आमची.
दर्शन नामदेव पाडीचं झालं, प्रदक्षिणा.
आता आपण गोरख काकाच्या मठामध्ये आहे आणि आता कीर्तन झालं, कीर्तन नंतर आरती झाली आणि आरतीनंतर आता ही जी लाईन आहे ती प्रसाद प्रसाद येणार आहे ना इकडे पण? नाही मध्ये हा तिकडं आत जी रूम आहे ना तिकडं प्रसाद सुरू आहे आणि आम्ही
तिथे बाहेर जागा धरून पडावं का इथं जायचंय कुठं?
तिथंच झोपायचं.
हा?
कसं पण कसं पण
हा? बायाच्या कोणाला
तर प्रदक्षिणा पूर्ण करतानाच मला आजोबांनी दाखवलं, खूप सारे मठच आहे, संस्थानं आहेत, हॉस्टेल आहेत, हॉटेल आहेत. तर एकादशी निमित्तानं जास्त जागा अवेलेबल नव्हत्या, पण ॲज पर our convenient आपण वेगवेगळ्या ठिकाणी रूम्स घेऊन राहू शकतो. तर आम्ही गोरबा काका या मठामध्ये आज निवास केला आणि संध्याकाळ म्हणजे जे जेवण आणलं होतं ते जेवण केलं आणि त्याच्यानंतर नाना रात्री 2 वाजता माझ्या भावाला आणायला गेले. त्याच्यानंतर अजित आला आणि अजित आणि आम्ही सगळे मिळून झोपलो. तर मग हा झाला आमचा पहिला दिवस. तर उद्या आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पंढरपूरमध्ये काही ठिकाणी जाणार आहोत. तर हा आजचा आमची पंढरपूरची वारी, आजचा पंढरपूरचा दिवस तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि पुढच्या व्लॉगसाठी वाट बघा. Thank you.